पुढील पुरस्कारार्थी आहेत माननीय श्री सुनीलजी लोणकर सर, लोकमत पत्रकार, आदर्श पत्रकारिता जीवन. या पुरस्कारार्थी आहेत श्री विनायकराव गायकवाड, आदर्श पोलीस पाटील. यानंतर पुढील पुरस्कार श्री सोपान रणपिसे सर, सोपान रण त्याच प्रमोद खंडाळे सर, द्विवेदी, श्री संजय. पुढील पुरस्कार.
सन्मान होणार आहे. भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे, कुळवाड भूषण, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशामध्ये समता, समानता, लोकशाही आणि स्वातंत्र्याचे मूल्य रुजवण्यासाठी ज्या ज्या महामानवांचं योगदान लाभलं, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, त्या सर्व महामानवास त्यांच्या विचारास त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी सहा तीनशे सहासष्टावा शिवप्रताप दिनाचं आयोजन केलेलं आहे. या विचारमंचावरती आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आदरणीय विचारमंच समोर उपस्थित समोर उपस्थित गुरुकुल अकॅडमीचे विद्यार्थी आणि विविध पक्षाचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील जे पुरस्कारार्थी होते आणि मान्यवर, तसंच पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि विविध क्षेत्रातील दिग्गज नेते, कार्यकर्ते. तसं पाहिलं गेलं तर अतिशय सुंदर असा कार्यक्रम.
आज आपण साजरा करत असताना शिवप्रताप दिनाच्या अफजल खानाच्या वधाचा ज्या दिवशी सह्याद्रीच्या कुशीत प्रतापगडाच्या साक्षीनं एका मराठा सिंहानं मुघल साम्राज्याला आव्हान दिलं आणि स्वराज्याचा पाया घट्ट केला, तो शिवछत्रपती तेजस्वी शिवछत्रपतींचा तेजस्वी क्षण होता. प्रतापगडाच्या साक्षीनं एका मराठा सिंहानं मुघल साम्राज्याला आव्हान दिलं आणि स्वराज्याचा पाया घट्ट केला, तो शिवछत्रपतीचा शिव.
आणि प्रथम आपण एक आपण सर्व आल्यामुळं सर्वांचा आभार मानतो, करतो. सर्वांनी जेवण करून जावा. हा?